Malvani dhammal. <laughs> यांचा बघा काय झाला, सगळे तांदूळ बाहेर पडतात.
चला करूया Malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल.
वा. नमस्कार मंडळींनो, कसे आहात सर्व? मजेत ना? काय मग मालवणी धम्मालचो पहिलो एपिसोड बघितलात की नाही? नसात बघितलात तर नक्की जाऊन बघा आणि आपल्या मालवणी माणसांका नक्की शेअर करा. नमस्कार, मी प्रतीक्षा सुतार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिचं नाव हा Prati Kokan Vlog. तर खूप पाऊस पडतोय, त्यामुळे आपण डोंबिवलीला जाणार होतो, तर डोंबिवलीला जायचं कॅन्सल केलं आहे आणि आता आपण जवळच दिवामध्ये मालवणी फॅमिलीला भेट द्यायला जाणार आहोत. तर Malvani dhammal तर असणारच, सोबतच आपण गेमसुद्धा खेळणार आहोत आणि गेम्समध्ये जो विजेता असणार आहे त्याला देणार आहोत मालवणी धम्मालच्या टीमकडून गिफ्ट. तर काय काय गेम्स असणार आहेत आणि Malvani dhammal काय असणार आहे आणि कोणती फॅमिली असणार आहे तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जाऊया आपण त्या फॅमिलीला भेट द्यायला. चला.
येई Malvani dhammal.
नमस्कार.
नमस्कार.
तर आता आमची टीम इली या दिव्यात आणि दिव्यात आपण सुतार फॅमिलीक भेट देऊ केला. पहिल्यांदा आपण सगळ्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव कसं?
माझं नाव नागेश शशिकांत सुतार. ही माझी बहीण आहे निकिता, बहीण निशा.
आणि हां, नमस्कार. तर आणि तुमचं गाव कोणतं?
माझं गाव घोणसरी, फोंड्याच्या बाजूकच गाव असा, कणकवली तालुका, जिल्हा सिंधुदुर्ग.
हां, आणि तुमच्या गावात तुम्ही कधी भेट देऊक जातास?
भेट अशी नाही, पण सण वगैरे असल्यावरती तर रेग्युलर जाणं असतंच.
आणि तुमच्या गावात काय काय फेमस आहे?
फेमस गणपतीचं मंदिर, वॉटरफॉल झालो, त्याच्यानंतर पहिल्यापासून धरण हा देवगड मध्यम पाटबंधारे प्रकल्प, त्याच्यानंतर सह्याद्री बघितलं तर आमचं शिवगड असा फेमस.
हां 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 हां. आणि मी असं ऐकलंय की तुम्ही पखवाज वाजवतास.
हो, पखवाज वाजवतो. माझे गुरुजी डॉक्टर दादा परब यांच्याकडे मी शिकलो पण आणि अजून शिकतोय पण.
पखवाज, हां, चांगली गोष्ट आहे. तर आता आपली सगळ्यांची ओळख करून झालेली आहे आणि आपण आता गेम खेळूक सुरुवात करूया. चला तर मग खेळूया.
ठीक आहे, ठीक.
आता आम्ही पहिल्या गेमला सुरुवात करतो आणि ही दोघा जण खेळणार आहोत. आणि गेम असो हा की यांच्या हातात तांदूळाचे वाटे दिलेले आहेत आणि चमचो आहे त्याच्यामध्ये, आणि इकडे माझ्या हातात दोन वाटे आहेत. तर ते चमच्यान त्याच्यातले तांदूळ तोंडान घेऊचे आहेत आणि ह्या वाटीमध्ये टाकूचे आहेत आणि जास्त तांदूळ जो चमच्यान ह्याच्यात टाकतलो तो विजेता असतलो पहिल्या गेमचो. तर गेम स्टार्ट करूया.
ओके.
तर गेम स्टार्ट होता आत्ता.
चला करूया Malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल. चला करूया Malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल.
अगो तुम्ही असं काय टाकता?
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून.
एकदा बघा काय झाला, सगळे तांदूळ बाहेर पडतात.
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून.
ईशा.
खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून. खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून. हे Malvani dhammal, करू Malvani dhammal, Malvani dhammal येई Malvani धमाल.
तर निशा हरलेला आणि ह्या जिंकलेला. तर हे ना एवढे तांदूळ काढलेले आहेत चमच्यात.
माझे एवढे झालेले आहेत.
तू बाहेर टाकलं बघितलं आम्ही.
Malvani dhammal.
तर आत्ताच्या गेमचा विजेता हा, तुझं नाव सांग.
निकिता.
निकिता. आता आपण सेकंड गेम खेळूया. तर रेडी आहात तुम्ही सेकंड गेम खेळू? तर ह्यो मालवणी पोरीचत आणि फुगडीसुद्धा भारी घालतात. तर आपलो दुसरो गेम हा फुगडी म्हणजेच बस फुगडी घालणार आहात. तर तुमचो गेम स्टार्ट होता आता.
भाऊजी गेले अंगणात, घरात झाला धिंगाणा.
भाऊजी गेले अंगणात, झाला धिंगाणा, दिवाळी उद्या काय दसरा, दोन्ही पाय घसरा.
आज काय दिवाळी, उद्या काय दसरा, दोन्ही पाय घसरा.
वा.
दमलंय.
तर आत्ताचा विनर हा निकिता. टाळ्या. तिसरो गेम स्टार्ट करता आणि तिसऱ्या गेममध्ये असा हा की ग्लास डोक्यावर घेऊचा, गाणं म्हणूचा आणि ॲक्शन करत एक एक पाऊल टाकत टाकत पुढे येऊचा. तर गाणं पण म्हणूचा. तर तुमचो गेम स्टार्ट होता आत्ता.
फूलों का तारों का सबका कहना 1000.
तर आता पण हिला निशा. तर आता आपण 3 गेम खेळला आणि 3 गेममध्ये सगळ्यात जास्त गुण भेटलेत निकिताक. तर या धावा मालवणी धम्मालचा विनर हा निकिता. की आम्ही आमच्या टीमकडून एक गिफ्ट हा, तर निकिता तुझ्यासाठी गिफ्ट आणि सेकंड विनरसाठी सुद्धा गिफ्ट हा आमच्याकडून छोटासा. Thank you. Malvani पोरा एकत्र इल्यावर फुगडी खेळणार नाही असा थोडी होणार. तर आता आम्ही खेळताव फुगडी. चला तर मग.
चला करूया Malvani dhammal, मौज मजा मस्तीची
गाणं
सुतारांच्या पोरी काहीतरी बोल.
कमाल. चला करूया Malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल.
नाही. अरंड्यावर करंड्या, करंड्यावर मोर, माझ्याची फुगडी घेते चंद्राची कोर.
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून.
थांब, थांब, हात सुट्टा.
खेळ काढूया जरा जीवनातून.
Malvani dhammal. तर अशा प्रकारे आपलो मालवणी धम्मालचो दुसरो एपिसोड शूट झालेलो आ. तर तुमका आजचं व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडला ठीक 7 वाजता आणि ते सुद्धा शुक्रवारी. चला बाय. नाही असू दे चालू. येऊ म्हणूच खयचा गाणं
गो नाही येत गाणं, नाही येत.
चला करूया Malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल.
हा खयची ही?
चला करूया Malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल.
तर तुमचो गेम स्टार्ट होता आता. तर मालवणी पोरा एकत्र इल्यावर मालवणी नाही, मालवणी पोरा एकत्र इल्यावर फुगडी खेळणार नाही असा थोडी होणारा.
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून.
तर आता आम्ही खेळताव फुगडी.
खेळ काढूया जरा जीवनातून,
चला तर मग.
आणि गेम असं हा की यांच्या हातात तांदळाचे वाटे दिलेले आहेत आणि चमचो आहे त्याच्यामध्ये आणि इकडे माझ्या हातात दोन वाटे आहेत.
रंग भरूया गप्पा टप्पातून. खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून.
तर ते चमच्यान त्याच्यातले तांदूळ तोंडान घेऊचे आहेत आणि ह्या वाटीमध्ये टाकूचे आहेत आणि जास्त तांदूळ जो चमच्यान ह्याच्यात टाकतलो तो विजेता असतलो पहिला गेमचो.
खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून.
तर गेम स्टार्ट करूया. तर गेम स्टार्ट होता आता.
हे Malvani dhammal, करू Malvani dhammal. मालवण
तिसरा गेम स्टार्ट करता आणि तिसऱ्या गेममध्ये तर आता आम्ही तिसरा गेम स्टार्ट करता आणि तिसऱ्या गेममध्ये ग्लास ठेवलेला डोक्यावरती आणि इथून ग्लास म्हणजे बॅलन्स करत करत त्या रेषेपर्यंत येऊचा हा आणि त्या सुद्धा गाणं म्हणत आणि ऍक्शन करत करत येऊचा.
चला करूया Malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल. चला करूया Malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल.
तर तुमचा टाइम स्टार्ट होता आता. म्हणा गाणं. फुलों का.
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून.
हां, तर आता आम्ही एक 3 गेम नाही 3 4 गेम झाले.
खेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून. खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून. खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून. हे Malvani dhammal, करू Malvani dhammal. मालवणी
तर निकिता निशा, तुमका कसं वाटलं मालवणी धम्मालचे एपिसोड?
खूप भारी वाटला आणि असेच गेम अजून मालवणी धमालमध्ये होत जाऊ दे. एपिसोड खूप म्हणजे खूप होऊ दे आणि तुम्ही सुद्धा यामध्ये पार्टिसिपेट व्हा.
Malvani dhammal.
सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.